ना नफ्यासाठी ना पद प्रतिष्ठेसाठी हे ब्रीद घेऊन गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेची दोन हजार तीनशे तेहतीस दिवसातील तीन हजारावी मैफिल गुरुवारी देवल क्लबमध्ये होणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता गोविंदराव टेंबे रंगमंदिरात होणाऱ्या संगीत मैफिलीसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रतिज्ञा संस्थेचे प्रशांत जोशी यांनी पत्रकार परिषदेत केलं.
कोल्हापुरातील प्रशांत जोशी या नाट्यकर्मीनं गोरगरीब आणि गरजूंच्या मदतीसाठी प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेच्या माध्यमातून मदतकार्य सुरू केलंय. या उपक्रमाला पंचवीस वर्ष होत आहेत. गोरगरिबांच्या आणि रुग्णांच्या मदतीसाठी सुरू केलेल्या स्नेह संगीत प्रतिज्ञा उपक्रमातील तीन हजारावी मैफिल गुरुवारी देवल क्लबमध्ये होणार आहे. मैफिलीत मराठी चित्रपट गीतं आणि भावगीतांचं सादरीकरण होणार आहे. या मैफिलीत अभय देशपांडे, सूर्यकांत पाटील, बुद्धी हाळकर, अमरसिंह राजपूत, दिलीप माळी, डॉक्टर अतुल तोरा, गणेश जाधव, नरहर कुलकर्णी, डॉक्टर मिलिंद गायकवाड, प्रसन्न कुलकर्णी, चंद्रशेखर फडणीस, मिलिंद नाईक, अनिल मोरे, मंजरी लाटकर, निलांबरी जाधव, प्रीती देसाई हे गायक कलाकार गीतं सादर करणार आहेत. तर अश्विनी टेंबे आणि जयश्री देसाई या निवेदनाची बाजू सांभाळणार आहेत. गरजवंतांसाठी निधी संकलनाचं उद्दिष्ट ठेवून ही मैफिल होणार आहे. मैफिलीसाठी ऐच्छिक शुल्क ठेवण्यात आलं असून देवल क्लब इथल्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरचे व्यवस्थापक शेखर बोडके यांच्याकडे प्रवेशिका उपलब्ध आहेत. संगीतप्रेमींनी या मैफिलीसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रशांत जोशी यांनी पत्रकार परिषदेत केलंय. यावेळी मिलिंद नाईक, गणेश जाधव, डॉक्टर मिलिंद गायकवाड उपस्थित होते.